वळूया पुढील बातमीकडे. बातमी राधाकृष्ण विखे पाटील यांनी मविआला उपस्थित केलेल्या सवालासंदर्भात. मविआची मराठा आरक्षणावर भूमिका काय असा सवाल राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलाय. जरांगे मविआची भूमिका कशी जाणून घेणार असं सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मविआला त्यांनी हा सवाल उपस्थित केलाय.
मला वाटतं एक गोलमेल परिषद घ्यावी जरांगे साहेबांनी, तर ते सगळे बोलवावेत. काँग्रेसचे बोल घेवडे बोलवावेत, उबाठाचे जे स्वयंघोषित नेते त्यांना बोलवावेत, बोलवा त्यांना. आमची भूमिका स्पष्ट आहे महायुतीची, पण महाविकास आघाडीची भूमिका जाणण्यासाठी गोलमेल परिषद बोलावं जरांगे पाटलांनी. त्यांना दूध का दूध पाणी का पाणी कळेल, सत्य कोण सत्य सत्य काय आहे हे त्यांना समजेल.